महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा, शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. देवळा तालुक्यात ऐन दिवाळीत अवकाळी पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावलाय. देवळा तालुक्यात 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने कांदे, डाळिंब, भाजीपाला, मका व उन्हाळी कांद्यांची रोपे पूर्ण खराब झाली. अद्यापही पाऊस उघडण्याची चिन्हे दिसत नसून शेतकरी मेटाकुटीला आलाय. संपूर्ण वर्षभरात उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कांद्यांची साठवणूक केली होती, परंतु बाजारभाव न वाढल्याने शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात कांदा खराब झाला असून 1 ते 8 रुपये किलो या दराने कांदा विक्री करावा लागत असून त्यातून सावरत असतानाच पावसाळी कांदे काढणीला आलेला मका तसेच 3 ते 3,500 किलो दराने घेतलेले कांद्यांचे बियाणे संपूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहेत. जून ते सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाने अधिकच शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. त्याचे नुकसान भरपाई पीक विमा कंपनीने तसेच शासनाने शेतकऱ्यांना अद्यापही दिली नाही. ऐन दिवाळीत शेतकऱ्यांकडे परिवार निर्वाहासाठी सुद्धा पैसे नसून यंदाची दिवाळी सूतक पडल्यासारखी जात आहे. या संकटांचा सामना करत शेतकऱ्यांनी नवीन कांद्याचे बियाणे टाकले होते, मात्र त्यावरही आता पावसाचा तडाखा बसला असून रोपे मर होत आहेत. अनेक शेतकऱ्यांची काढून ठेवलेली कणसे तर काहींचे दाणे अगदी पाण्यात तरंगताना दिसत आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या नशेतून बाहेर येत या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंतच्या सर्व प्रतिनिधींनी लक्ष घालून पंचनामे करावे व शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत मिळवून द्यावी ही मागणी जोर धरत आहे. देवळा प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.